आपला छावा म्हणजेच छत्रपती शंभूराजे, शंभूराजेंचा बुधभूषण हा अगम्य अशा संस्कृत भाषेतील ग्रंथ, ज्याचं मराठीत भाषांतर आणि विवेचन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, तेही सर्वांना समजणाऱ्या भाषेत प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक 45मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या आपण बुधभूषणमधील अन्योक्ती कलशामधील गजस्य म्हणजे हत्तीला उद्देशून जे शंभूराजांनी लेखन केलेलं आहे त्याची चर्चा करत आहोत. आजचा हा गजस्यमधील शेवटचा श्लोक आहे. त्यानंतर आपण सिंहस्य म्हणजे सिंहाला उद्देशून जे महाराजांनी लिहिलेलं आहे त्याची चर्चा करणार आहोत. तर गजस्यच्या या श्लोक क्रमांक 122 मध्ये शंभू महाराज काय लिहितात? दानारथिनो मधुकरा यदि कर्णतालेहा दूरीकृतः करिवरेण मदांध बुद्घा तस्यैव गंडयुगमंडन हानिरेषा भृंगः पुनर्विकच पद्मवने वसंती. पहिल्याच ओळीमध्ये महाराज सांगतात की दानार्थिनो मधुकरा यदि कर्णतालेह, जसं दानार्थी एखाद्या गोष्टीचं मागणं करण्यासाठी एखाद्या मोठ्या माणसाकडे येतात, त्याच पद्धतीनं हत्तीकडं मधुकर हे जे भ्रमर आहेत, हे भ्रमर त्याच्याकडं त्याच्या गंडस्थळातला जो मध आहे त्या मधाच्या सुगंधाने येतात. मग हत्ती मदांध होतो, माझ्याकडं मध आहे, त्याला घमंड येते आणि कर्णताले म्हणजे आपल्या कानाचा हालचाल करून तो काय करतो, त्या भ्रमरांना हाकलून लावतो. मग त्याचा परिणाम असा होतो, दूरीकृतः करिवरेन मदांध बुद्घा. मग या कर्णाचा, त्या कानाचा मार त्या मधुकरांना, त्या भ्रमरांना मिळाल्याबरोबर ते काय करतात, घाबरून त्या ठिकाणी पळून जातात. हाती मदांध झाला, घमेंड आल्या, त्याच्या घमेंडीमुळं हे जे आसपास फिरणारे हे जे काही भ्रमर आहे ते काय झाले, पळून गेले. आता त्याच्यापाशी काही उरलं नाही. महाराज पुढे सांगतात, तसेव गंडयुग मंडन हानी रेषा. मग ह्याचा जो गंड आहे, ह्याचा जो घमंड आहे, याच्या घमंडीमुळं काय झालं, हे जे त्याच्या आसपास फिरणारे ते सगळे निघून गेले. त्याच्यामध्ये त्याचंच जे काही मोठेपणा आहे, त्याचं जे काही सौंदर्य आहे, त्याचा जो काही औरा आहे, हा औरा या ठिकाणी कमी झाला. म्हणजे हत्तीचा आकर्षकपणा जो आहे हा आसपास फिरणाऱ्या भुंग्यामुळे, अरे बापरे याच्यापाशी मध आहे, कसे भुंगे फिरताय.
अगदी एखादा मोठा माणूस, श्रीमंत माणूस असतो, त्याच्याकडे धनदौलत भरपूर असते, अडीअडचणीला याची आपल्याला मदत होईल म्हणून लोक त्याच्या आसपास फिरतात, त्याच्यासोबत जी हुजरीनं वागतात, प्रेमानं वागतात, त्यांना मान सन्मान देतात, तोही त्यांच्या अडचणीला मदत करतो. पण या जर मोठ्या माणसानं अडचणीला मदतच करायचं नाही असं ठरवलं, त्यांना जर हाकलून लावलं तर ही माणसं काय करतील? भृंगा पुनर्विकच पद्मवने वसंती. ज्याप्रमाणे भुंगे हत्तींना हाकलून दिल्यामुळे दुसरीकडे जातील, कुठल्या तरी कमळाच्या वनामध्ये जाऊन कमळासोबत जाऊन राहतील, हत्तीच्या मागे फिरणार नाहीत, कारण तिथून त्याला काही मिळणार नाही. अगदी त्याच पद्धतीनं हा जो मोठा माणूस आहे, ह्या मोठ्या माणसानं जर आपल्या आसपासच्या लोकांना कुठल्या तरी आशेनं आपल्या आसपास असणाऱ्या अडचणीतल्या गरीब लोकांना जर त्यांना दूर लोटलं, हाकलून दिलं, तर ते कुणाकडे दुसऱ्याकडे जातील आणि त्याचं काम भागवतील. मात्र त्याचं जे वैभव आहे, त्याचा जो मोठेपणा आहे, त्याची जी श्रीमंती आहे, त्याचं जे काही औरा आहे, त्याचं जे काही एकूण पडणारा त्याचा जो प्रभाव आहे, हा प्रभाव ह्या आसपासच्या अडचणीतल्या लोकांमुळेच तर आहे. आणि ह्या लोकांना जर त्यांना मदत नाही केली तर त्याचा प्रभाव शून्य होईल, त्याला कुणीही व्हॅल्यू करणार, त्याला कुणीही महत्त्व देणार नाही. ज्या पद्धतीनं हत्तीनं हे सगळे भुंगे हाकलून लावले आणि मग हत्तीचा प्रभाव त्यामुळे काय झाला, कमी झाला. अगदी तशीच परिस्थिती अन्योक्ती कलशामध्ये दडलेल्या अर्थातून महाराज सांगतात की जर तुमच्याकडे क्षमता असेल, तुमच्याकडे ताकद असेल, तुमच्याकडे धनदौलत असेल, ज्याची लोकांना आवश्यकता आहे, गरज आहे, अशा लोकांना आपण थोडीफार तरी मदत केली पाहिजे. त्यांना जर खिदाणूला हाकलून लावलं तर मात्र काय होईल, तुमचीच काय होईल, अप्रतिष्ठा होईल. ते तर मागतकरीच आहेत, ते तुमच्याकडून नाही अजून दुसऱ्याकडून घेऊन त्यांचं काम भागवतील. तुम्हाला जर तुमचं वैभव राखायचं असेल, अशा परिस्थितीमध्ये हत्तीप्रमाणे मदांध न होता मानवतेचा अंश ठेवून आपण काय केले पाहिजे, मदत केली पाहिजे. आणि या मदतीतूनच आपलं कौतुक आणि वैभव हे काय होणार आहे, दूरवर पसरणार आहे. या गजस्यमधील शेवटच्या श्लोकानंतर या पुढचा श्लोक, हा श्लोक हा सिंहाला उद्देशून आहे. महाराज सिंहासारखे शूर होते. सिंह जंगलाचा राजा, शंभूराजे स्वराज्याचे राजे. आणि मग या सिंहांविषयीचा त्यांचा पहिला श्लोक, श्लोक क्रमांक 123, त्यामध्ये महाराज लिहितात की मृग्यभ्यो रक्षते क्षेत्रम नरेस्तृणमयेरपि सिंहाक्रांतन पुनर्मूढन हयर्णच दंतीभिः. मृग्यभ्यो रक्षते क्षेत्र.
मृग जे आहेत म्हणजेच मृग्योभव म्हणजे मृगासारखे सर्व जंगलात राहणारे प्राणी, हे सर्व प्राणी काय करतात? जंगलाचं संरक्षण करतात, त्याचं संवर्धन करतात, त्याचं नुकसान होऊ देत नाहीत, त्याला वाढवतात, उलट हे क्षेत्र वाढवतात. त्याच पद्धतीनं नरे स्तृणमयेरपि, नरे नर, स्त्रिया पुरुष, स्त्री पुरुष ही माणसं सुद्धा काय करतात तर ह्या जंगलाचं, ह्या फॉरेस्ट, ह्या जंगलाचं काय करतात? संरक्षण करतात, त्याला वाढवतात. पण सिंहाक्रांदन पुनर्मुड न हरियनच दंतीभिः, मात्र सिंह ज्या पद्धतीनं संरक्षण करतो त्याची बरोबरी कुणालाही येत नाही. हे जे सर्व प्राणी आहेत जे जंगलाचं संरक्षण करतात त्यांना स्वतःचं संरक्षण करण्याचा प्रश्न आहे. ते स्वतःच गोंधळलेले आहेत. मला स्वतःला वाचू का या जंगलाला वाचू, मी माझा जीव वाचू का हरणाचा जीव वाचू? पण या सगळ्या भयापासून मुक्त असलेला एकमेव प्राणी तो म्हणजे मृगराज सिंह. सिंहाला स्वतःच्या संरक्षणाची काळजी नाही. स्वयमेव मृगेंद्र म्हटल्याप्रमाणे स्वयंप्रकाशित असा हा सिंह असतो. अगदी शंभूराजे सुद्धा तसेच होते, सिंहासारखे शूर पराक्रमी. आणि मग अशा सिंहानं जेव्हा जंगलाचं संरक्षण करण्याचा निर्णय घेतला जातो किंवा जंगलाचं संरक्षण जेव्हा हा सिंह करतो तेव्हा त्या संरक्षणाला काय येते? एक धार येते, एक विश्वास येतो. आता ज्यांना स्वतःच पडलेलं आहे त्या जंगलातल्या सर्व प्राण्यांचं, पक्ष्यांचं, ह्या संपूर्णपणे ह्या इकोसिस्टमचं संरक्षण कसं करतील? म्हणून सिंहानं संरक्षण करणं वेगळं आणि इतर प्राण्यांनी संरक्षण करणं वेगळं. अन्योक्ती कलशामध्ये महाराज सांगतात की एखाद्या पराक्रमी राजानं राज्याचं रक्षण करणं, राज्य चालवणं हा भाग वेगळा, आणि इथं छोट्या छोट्या सामंतांनी स्वतःना मिळून एकत्र येऊन किंवा मी माझा भाग, मी माझा भाग अशा पद्धतीनं जर राज्याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळी शत्रूचा हल्ला निश्चित आणि हे राज्य पारतंत्र्यात जाणं सुद्धा निश्चित. म्हणून नेतृत्व हे सक्षम असलं पाहिजे, ज्ञानी असलं पाहिजे आणि त्या नेतृत्वाकडेच आपण आपल्या स्वराज्याची, राज्याची धुरा दिली पाहिजे. म्हणून नेता निवडताना, नेतृत्व निवडताना सिंहासारखा पराक्रमी शूर अशा व्यक्तीची निवड आपण नेता म्हणून केली पाहिजे. महाराजांच्या या श्लोकातून, सिंहाच्या माध्यमातून योग्य व्यक्तीकडं योग्य पद दिलं जावं, योग्य व्यक्तीकडं योग्य जबाबदारी दिली जावी, हे महाराज आपल्याला सुचवताना दिसून येतात. तर या ठिकाणी थांबूया. शंभूराजांचा Budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूया. लाईक, फॉलो, शेअर करा. आपले पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. भेटूया पुढच्या बुधवारी पुन्हा पुढील 2 श्लोकांसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा. शंभूराजेंना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी, जय शंभूराजे.